आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे जी तुम्ही कधीच पाहिलेली नसेल. आज आपण पाहणार आहोत अंड्याचा पिझ्झा. ह्यालाच पिज्जा आमलेट असेही म्हणतात. आणि हे पिज्जा आमलेट मी तुम्हाला तव्यावर बनवून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका. तर हा पिझ्झा पाहू शकता तुम्ही, अगदी बाहेरसारखा झालेला आहे. बाहेरपेक्षाही खाण्यास म्हटले तर हा अगदी टेस्टी लागतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एक कढई घेतली आहे मी, त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की गॅस मंद आचेवर करून ह्यामध्ये घालूया एक सिमला मिरची कट करून, एक टोमॅटो घालायचा कट करून ह्यामध्ये, एक कांदा ह्यामध्ये घालूया कट करून. इथे आपण पिझ्झ्यावर आपण ज्या भाज्या टाकणार आहोत ते थोड्या शिजवून घेणार आहोत. इथे मी एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेली आहे, ती ह्यामध्ये घालूया. चवीनुसार ह्यामध्ये घालायचं मीठ, अगदी छोटा अर्धा चमचा मी ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे, जास्त मीठ ह्यामध्ये घालायचं नाही. मंद आचेवरच आता आपण हे छान प्रकारे परतून घ्यायचं. पिझ्झावर भाज्या कच्च्या घालण्यापेक्षा अशा थोड्या शिजवून घेतल्याने याची टेस्ट पिझ्झामध्ये वेगळीच लागते. ह्या प्रकारे तुम्ही पिझ्झा नक्कीच ट्राय करून पहा. आता आपण ह्यावर पाच मिनिटं एक झाकण ठेवून मंद आचेवर हे शिजवून घेणार आहोत.
पाच मिनिटं
भाज्या शिजतायत तोपर्यंत मी इथे एक ब्रेड घेतलेला आहे आणि जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आपल्याला ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे आहे चौकोनी आकारामध्ये. एक पिझ्झासाठी फक्त इथे मी एकच ब्रेड वापरला आहे. ब्रेडचे मी अशा प्रकारे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहे. आता पाच मिनिटांनंतर झाकण काढूया. मंद आचेवर पाच मिनिटात भाज्या छान शिजतात. तर आता मी परत एकदा कालथ्याने हलवून घेणार आहेत आणि आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या भाज्या आपण थंड करून घेणार आहोत.
ह्या
व्यतिरिक्त तुम्ही अजून जर तुम्हाला काही भाज्या ॲड करायच्या असेल तर ह्यामध्ये घालू शकता. आता इथे मी तीन अंडे फोडून घेतले आहे. पाव चमचा ह्यामध्ये घालायचं मीठ, मीठ अगदी ह्यामध्ये कमी घालायचं आहे. छान आता मिक्सरच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे किंवा इथे तुम्ही चमच्याचाही वापर करू शकता. अगदी प्लेन बॅटर तयार झालं पाहिजे इतपत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. एक पिझ्झासाठी दोन किंवा तीन अंडे तुम्ही इथे वापरू शकता. आता आपण जे चौकोनी तुकडे केले होते ब्रेडचे ते ह्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि चमच्याने पूर्ण ह्यामध्ये डीप करून घ्यायचे, जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे तुम्ही करा. नवीन आणि अगदी सोपी रेसिपी आहे मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका. इथे मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. थोडासा तवा गरम झाला की मी ह्यावर घालते एक चमचा तेल. तेल हे कालथ्याने किंवा ब्रशने छान सर्वीकडे तव्यावर पसरवून घ्यायचे. तवा तापला की गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि आपण जे अंड्याचे मिश्रण तयार करून घेतले आहे ते तव्यावर स्प्रेड करून घ्यायचे, जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. ही रेसिपी तुम्ही कधीच कुठे पाहिली नसेल, त्यामुळे ही नवीनच रेसिपी आहे जी मी तुम्हाला मराठीमध्ये शेअर करत आहे.
ठीक आहे.
व्हिडिओ माझे तुम्हाला जर आवडत असतील तर फक्त एक सेकंदाचं काम आहे सबस्क्राईब करायचं. पटकन सबस्क्राईब करून घ्या फ्रेंड्स माझ्या चॅनलला तुम्ही.
तर पहा, छान मी तव्यावर मिश्रण पसरून घेतलेलं आहे. सर्वीकडे सारखं मिश्रण मी पसरून घेतलेलं आहे. आता खालच्या साईडने छान भाजून घ्यायचं. थोडंसं तेल सोडत आहे मी बाजूने. अगदी मंद गॅसवर आपल्याला छान खालून खरपूस भाजून घ्यायचं आहे हे आमलेट. जोपर्यंत वरचे जे मिश्रण आहे ते अगदी सुकत नाही तोपर्यंत आपण हे छान खालून भाजून घेणार आहोत, अगदी खरपूस असे. आता आमलेटच्या छान कडा सोडून घ्यायच्या आहे सगळीकडून. आता आपण हे छान प्रकारे पलटून घेऊया. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि छान हे उलटल्या जाते. तुम्ही पाहू शकता एका साईडने आमलेट छान खरपूस भाजलेले आहे. आता उलटल्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. दुसऱ्या साईडने आमलेट भाजायचे नाही. दुसऱ्या साईडने नंतर आपण भाजून घेणार आहोत. लगेचच आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. व्हेज पिझ्झापेक्षा अगदी सोपी पद्धत आहे. तर इथे पहा, प्लेटमध्ये मी आमलेट काढून घेतले आहे. आता आपण ह्याचा पिझ्झा बनवणार आहोत. पहिले आता आपण ह्यावर टाकून घेऊया आवडीनुसार टोमॅटो सॉस. तर साधारणतः एक ते दोन चमचे टोमॅटो सॉस यासाठी पुरेसा होतो. टोमॅटो सॉस छान पसरून घेतलेला आहे. त्यानंतर ह्यावर घालूया पिझ्झा सॉस. तर एक चमचा ह्यावर मी पिझ्झा सॉस घालत आहे पोहे खायच्या चमच्याने आणि तो सॉसही छान सगळीकडे पसरून घ्यायचा आहे आपल्याला व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे. पिझ्झा सॉस एक चमचा ह्यासाठी पुरेसा आहे. पिझ्झा सॉसही छान पसरवून घेतलेला आहे. आता आपण ह्यावर घालणार आहोत मायोनीज. मायोनीज तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला जेवढे आवडेल तेवढे इथे तुम्ही मायोनीज घाला. टोमॅटो सॉस, पिझ्झा सॉस आणि मायोनीजचा मी छोटा पुडा आणून ठेवला आहे घरात, त्यामुळे कधीही पिझ्झा हा बनवता येतो.
मायो.
मायोनीजही छान सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर मी इथे एक चमचा मायोनीज सगळीकडे स्प्रेड करून घेतलं आहे. अजून एक चमचा मायोनीज मी ह्यावर घालणार आहे. मायोनीजनी पिझ्झाला खूप छान टेस्ट येते. तुम्ही एकदा घरात टोमॅटो सॉस, मायोनीज आणि पिझ्झा सॉस आणून ठेवलं आणि चीज आणून ठेवलं की छान पिझ्झा बनवता येतो कधीही आपल्याला लागेल तेव्हा. इथे मी चीज घेतलेलं आहे, जे आपलं रेग्युलर चीज आहे तेच इथं मी वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही मोझरेला चीजही घालू शकता. छान किसून यावर मी घातलेलं आहे. त्यानंतर आपण जे भाज्या शिजवून घेतल्या आहे ते यावर स्प्रेड करून घ्यायचे आहे. आवडीनुसार कमी जास्त भाजी तुम्ही यावर स्प्रेड करू शकता. अगदी छान लेअर येईल अशा प्रकारे ह्यावर मी सर्व भाजी स्प्रेड करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. अशा थोड्याशा शिजवून भाज्या ह्यावर घातल्या की पिझ्झाची टेस्ट अजून वाढते. आता परत मी ह्यावर चीज घालत आहे. ह्या चीजपेक्षा तुम्ही जर मोझरेला चीज वापरले तर बेटर राहील, पण ह्या चीजचाही पिझ्झा खूप छान तयार होते. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, पाहत राहा. खूप छान आपला पिझ्झा तयार होणार आहे. त्यानंतर मी ह्यावर घातली आहे चिली फ्लेक्स. थोडीशी मी माझ्या आवडीनुसार चिली फ्लेक्स यावर घालून घेतली आहे. ऑर्गॅनो जर तुमच्याकडे असेल तर तेही तुम्ही याच्यावर घालू शकता, माझ्याकडे नाही त्यामुळे मी स्किप केलेले आहे. परत आता आपण गॅस चालू करणार आहोत.
गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि एक ते अर्धा चमचा तेल मी ह्यावर घालून स्प्रेड करून घेतलेले आहे.
आणि आपण सजावट केलेला पिझ्झा यावर घालायचा आहे तव्यावर. फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, अगदी मंद अशी फ्लेम इथे ठेवायची आहे, नाहीतर तुमचा पिझ्झा हा जळून जाईल. त्यानंतर ह्यावर वाफ जाणार नाही अशा प्रकारे झाकण ठेवायचे. तर इथे कटोरा ठेवला आहे मी. पाच मिनिट आपण मंद आचेवर हे भाजून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर पाहूया, चीज पहा किती छान प्रकारे सगळीकडे मेल्ट झालेले आहे. तुम्ही पाहू शकता अगदी बाहेरच्या पिझ्झापेक्षाही हा पिझ्झा खूप छान तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स. पाच मिनिटांनंतर आता आपण हा पिझ्झा काढून घेऊया एका प्लेटमध्ये. इथे आपलं अगदी मस्त असं पिझ्झा आमलेट तयार झालेलं आहे, अंड्याचा पिझ्झा तयार झालेला आहे. आता मी याचे चार तुकडे करून घेते. खालच्या साईडने ही पिझ्झा कशा प्रकारे भाजला आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, कुठेही स्किप करू नका. पिझ्झा आमलेटचे मी चार तुकडे करून घेतलेले आहे. ठीक आहे, एक तुकडा आता मी तुम्हाला हातात घेऊन दाखवणार आहे कसा झालेला आहे आपला पिझ्झा. तर हा पिझ्झा तुम्ही जवळून पहा, अगदी बाहेरच्या पिझ्झापेक्षाही अगदी छान असा पिझ्झा आपला तयार झालेला आहे. चीज छान प्रकारे मेल्ट झालेले आहे. आणि आता पिझ्झा आमलेट मागून पहा तर अगदी खरपूस असे आपले पिझ्झा आमलेट तयार झालेले आहे, कुठेही जळालेले नाही, तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, नक्की ही माझी न्यू रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी खूप मेहनतीने बनवली आहे, त्यामुळे लगेचच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या.